हाय हॅलो सगळ्यांना. तर बऱ्याच जणींच्या कमेंट आलेल्या होत्या की तुम्ही कटिंग दाखवली पण स्टिचिंग काय दाखवलेली नाही, तर तेच व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. प्रिन्सेस कटची कटिंग थर्टी फोर साईजमध्ये कटिंग आहे आणि स्टिचिंग आपण आता इथे बघणार आहोत. तर बघा, अगदी परफेक्ट आपण इकडे स्टिचिंग करणार आहोत. कुठलाही पार्ट जो आहे तो बघायचा मिस करू नका आणि जास्तीत जास्त जणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही एक रोजगाराचं साधन उपलब्ध होईल. तर बघा, पहिल्यांदा मी काय केलेलं आहे, इथे ब्लाऊज जो आहे तो अस्तर आणि मेन जो फॅब्रिक आहे ते बरोबर ठेवलेला आहे. खालचं जे मेन फॅब्रिक आहे ना ते उलटी बाजू आहे आणि अस्तर ठेवलेलं आहे त्याच्यावरती, कारण का आपल्याला याला पायपिंग करायचे आहे, प्लस आपण याला मागची जी कमरपट्टी आहे ती सुद्धा लावणार आहोत. कमरपट्टी लावण्याचे फायदे म्हणजेच पाठीचा जो भाग आहे ना तो अगदी व्यवस्थित बसतो, अगदी प्रॉपर पाठीला चिटकून बसतो. आणि तुम्ही जर का म्हणजे अगदी चाल चाल चालू चालू काम जर का केलं तर मग नुसते टक्स मारले पलटी केलं तर तो आहे ना हलका हलका होतो आणि तो पाठीवरती तरंगतो. तर बघा, इकडे ना संपूर्ण ब्लाऊजला आपण इथे शिलाई करून घेणार आहोत. तर ही शिलाईची जी मार्जिन आहे ती बरोबर मशीनचा जो दाब आहे ना एक, त्यानुसारच चालायचा आहे. तुम्ही जर काही शिलाई मार्जिन जास्त जर घेतली तर मग फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे बघा, मी जसे टीप मारते ना त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या गळ्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला हे फॅब्रिक जे आहे ते कट करायचं आहे. व्हिडिओ अगदी तुमच्या फायद्याचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित बघा आणि ह्याच पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायला शिका. तुम्हालासुद्धा अगदी व्यवस्थित. आता हा साधा ब्लाऊज आहे, आमच्या इकडे ह्या साध्या ब्लाऊजचे एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे, तर याची शिलाई आहे अडीचशे रुपये. तुमच्याकडे किती शिलाई आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तर बघा, अस्तराच्या बरोबर एकदा मार्जिनने मी संपूर्ण बाजूने म्हणजे संपूर्ण अस्तराला आपण इकडे टीप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करायचा आहे आणि ना इकडे अस्तर कुठेही कट होणार नाही आहे ह्याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर मी इकडे ना अस्तर कट करताना गळा रुंदी जी आहे ती एक इंचाने कमी ठेवत असते आणि मग नंतर कट करत असते. त्याने काय होतं की गळा रुंदी वाढत नाही. इथे टक्स घेतोय आपण आता. तर खालचा कपडा मी कापलेला नाही, ह्याच्यातच आपण कमरपट्टी ॲडजस्ट करणार आहोत. आणि आहे ना टक्सची लांबी घेतलेली आहे साडेचार इंच आणि रुंदीसुद्धा घेतलेली आहे साडेचार इंच. तर बघा, व्यवस्थित असा टक्स जो आहे तो खालच्या साईडने अर्धा इंच वरती निमुळता घेत घेत जाऊन कट करून घ्यायचा आहे धागा. तर बघा दोन्ही पण टक्स आपले मारून झालेले आहेत. तर अगदी प्रॉपर टक्स दिसतात हे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जो कपडा आपण एक्स्ट्रा ठेवलेला होता ना तो इथे ह्या पद्धतीने एक इंच आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे आणि शिलाई जी आहे ती पाच नंबरची घ्यायची आहे. ह्याला आपण हात शिलाई करणार आहोत, म्हणजे वाचला ना तुमचा कमरपट्टीचा ताण, म्हणजेच तीन चार ज्या टिपा आपण मारतो त्या कमी होणार आहेत इथे. तर तुम्हाला ह्या पद्धतीने सुद्धा जमणार आहे. तर इथे मी गळ्याची उंची मोजून बघितलेली आहे, तर साडेतीन इंच ती आलेली आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, आता हा जो आहे ना प्रिन्सेस कटचा साईड पार्ट तर तो घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने उलटसुलट बाजू बघून समोरासमोर हे पार्ट ठेवायचे आहेत. म्हणजे काय होईल की तुमचे दोन्ही पार्ट वेगवेगळ्या बाजूचे तयार होतील आणि तुम्ही जर का एक एक तयार करत बसला ना तर कधी कधी काय होतं की दोन्ही बाजू एकाच बाजूच्या तयार होतात आणि नंतर मग तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो खोलावा लागतो आणि धागे निघतात ब्लाऊजचे, ब्लाऊज पीसची फिनिशिंग बिघडते, ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसत नाही. तर बघा अगदी व्यवस्थित असं आपण हे टिप मारून घेतलेली आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक दाब शिलाई मारू मार्जिन जे आहे ना ती मारायची आहे, जास्त इकडे अलीकडे घ्यायचं नाही अस्तरवरती सुद्धा. नंतर मग ह्या टिपा आहे ना ब्लाऊज तयार झाल्यानंतर पण दिसतात ह्या ब्लाऊज तयार आणि मग आपण घाईघाई ब्लाऊज जो आहे तो देऊन टाकतो कस्टमरला आणि त्या टिपा ज्या आहेत त्या आपण खोलत नाहीत. तर बघा एक्स्ट्रा कपडा जो आहे तो आपण इकडे कट केलेला आहे. दोन्ही साईडला सेम पद्धतीने आपण हे कटिंग करून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर का वाटलं की कपडा गोळा दिसतोय तर तुम्ही ह्याला प्रेससुद्धा करून घेऊ शकता ह्या पार्टला. तर बघा ह्या पद्धतीने दोन्ही बाजूचे पार्ट आपले रेडी झालेले आहेत. एक एक करून आहे ना दोन्ही पार्ट जे आहेत ते तयार केल्यानंतर आता आपण हा जो मेन पार्ट आहे प्रिन्सेस कटचा, म्हणजेच जिथे आपण आय हुकची पट्टी आणि आपला गळा असतो, तर हेही असे समोरासमोर ठेवायचे आहेत. खालचा मेन फॅब्रिक जे आहे ते अगदी व्यवस्थित असं उलटसुलट बाजू त्याची बघून घ्यायची आणि बरोबर ह्यालासुद्धा एकदा मार्जिनप्रमाणे टीप मारून घ्यायची आहे. मी जशी मारली आहे ना त्या पद्धतीने. तर बघा सेम पद्धतीने दुसरी बाजूसुद्धा आपण ही करून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचं फॅ फॅब्रिक जे आहे ना ते कट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो आपले व्हिडिओ तुम्हाला जरा जरा यूजफुल वाटले तरीसुद्धा व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींपर्यंत आपले व्हिडिओ पोचवायचे आहेत. तर त्याने काय होईल, त्या तर शिकतीलच, पण आपले व्हिडिओ जे आहेत ते म्हणजे बिगर पैशामध्ये तुम्हाला घरच्या घरी ब्लाऊज जे आहेत ते अगदी परफेक्ट तयार करता येतील ह्या व्हिडिओमुळे. तर बघा आपण आता घेतलेला आहे इकडे जे आधी कट करून ठेवलेलं होतं ना प्रिन्सेस कटचा पार्ट, तर ही प्रिन्सेस कटची टीप जी आहे ती ह्या पद्धतीने मारायची आहे. तर इथे बघा मी खालच्या साईडने स्टार्ट केलं आणि वरच्या साईडने एंडपर्यंत गेलेली आहे. कुठेही कपडा खेचायचा नाही. लगेच डबल टीप जी आहे ती मारून घेतली. सेम पद्धतीने ह्या बाजूलासुद्धा तीच पद्धत फॉलो करा आणि बरोबर टीप मारून घ्या. आणि ही टीप जी आहे ना ती बरोबर एकसारखी मारायची आहे, कुठेही कमी जास्त मार्जिन जी आहे ती घ्यायची नाही आहे. मशीनचा एक दाब आणि त्याला म्हणजे दोन तीन रेषा ज्या असतात टेपच्या ते म्हणू शकता तुम्ही. तर बघा त्याच्यानंतर आपण इकडे आता क्रॉसपट्टी तयार करत आहोत. तर क्रॉसपट्टीलासुद्धा समोरासमोर ठेवून अशा टिपा मारायच्या आहेत. त्याच्यानंतर इकडे दाबटीप देऊन घ्यायचे आहे. आतलं अंतर कापलं नाही तरीसुद्धा चालेल, कारण का हे म्हणजे फॅब्रिक जे आहे ते पातळच आहे. त्याच्यानंतर हे ना इकडे बॉटम साईडलासुद्धा एक एक फिनिशिंगची टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो अस्तरप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल मैत्रिणींनो. तर आपण आता क्रॉसपट्टी कशी जोडायची ते बघूया स्टेप बाय स्टेप. तर बघा इथे हे जे जोडलेले प्रिन्सेस कटचा पार्ट होता ना तो घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने ठेवायचा आहे. मी जसं ठेवलं आहे ना त्या पद्धतीने इथे ना रोल करून घ्यायचा आहे म्हणजे आणि ना तिन्ही पण पार्ट जे आहेत ते सोबत जोडून घ्यायचे आहेत. त्याने काय होईल की तुमचा वेळसुद्धा वाचणार आहे आणि एकाच टिपमध्ये तुमचं कामसुद्धा होऊन जाईल. तर बघा या पद्धतीने हा जो रोल केलेला आहे ना तो व्यवस्थित या पद्धतीने टिपा मारून घ्या. आतला कपडा आपण टिप मारतोय त्याच्यामध्ये अडकणार नाही आहे, त्याची काळजी घेऊनच आपण ही टिप मारून घेत आहोत. बघा तर टिप आपली मारून झालेली आहे. आता हा रोल जो आहे ना तो व्यवस्थित असा उलगडून घ्यायचा आहे, म्हणजेच खोलून घ्यायचा आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी हे खोलून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर क्रॉसपट्टीसुद्धा आपली अगदी व्यवस्थित लागल्या गेलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा जो आहे ना तो कट करून टाकायचा आहे. तर क्रॉसपट्टी आहे ना मी कट करताना थोडीशी एक्स्ट्राच ठेवते, की त्याने काय होतं की कमी जास्त होऊ नये. जर का कमी पडली तर मग जॉईंट द्यायचा, त्याच्यापेक्षा जॉईंट देण्यापेक्षा एक्स्ट्रा ठेवलेली बरी. तर हा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता दुसरा पार्ट ह्याच पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी आहे ना थोडीशी सरकवून घ्यायची आहे पुढे, म्हणजे काय होतं की क्रॉसपट्टीला अजिबात पीळ पडत नाही. आणि जशी ह्या बाजूची आपण केली त्याच प पद्धतीने इकडची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी तीन पदरं एकत्र करून मधला जो कपडा आहे म्हणजे आपण प्रिन्स कट जोडलेला पार्ट तो व्यवस्थित असा रोल करायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. मी जशी मारते आहे ना त्या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवा म्हणून, पण आहे ना गर्दी असल्यामुळे आणि दुसरं पण आपला बिझनेस आहे त्याच्यामुळे ना थोडासा वेळ झालेला आहे, त्याच्याबद्दल त्या ताईंना सॉरी. पण तुमच्यासाठी मी खास वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बनवलेला आहे मैत्रिणींनो, तेव्हा जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ आणि कमेंटसुद्धा करायच्या आहे. तर बघा इथे आपण हा कपडा जो आहे तो क्रॉसपट्टी जी आहे ती व्यवस्थित अशी उलटवून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि आपण आता ह्याला आय हुकच्या पट्ट्या ज्या आहेत त्या जोडून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा इथे मी कपडा घेते आणि व्यवस्थित असं आपण आता हे लावणार आहोत. तर इथे खालच्या साईडला मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्याच्या उलट्या साईडला आपण अस्तर घेतलेला आहे. तर ही पट्टी ना दोन ते सव्वा दोन इंचाची भरपूर होऊन जाते. तर बघा त्याच्या कडेला आपण टीप मारून घेतलेली आहे आणि नंतर आपण ह्याला म्हणजे इकडे ही पट्टी जी आहे ती आय बनवण्यासाठी आपण बनवत आहोत. तर बघा व्यवस्थित असं ज्या फक्त कधी कधी अस्तरची लावायला काही अडचण नाही की जे फॅब्रिक जे आहे त्याचे धागे निघतात त्याच्यामुळे. तर आता हे आहे ते याला मी मेन फॅब्रिकसुद्धा लावलेला आहे, जेणेकरून फिनिशिंग जी आहे ती अतिशय मस्त दिसेल. तर बघा व्यवस्थित असं उलट्या बाजूने ही हा जो पार्ट आहे ना हा उलट्या बाजूने ठेवायचा आहे आणि वरतून खालच्या साईडने फोल्ड करायचं आहे आणि ह्याला या पद्धतीने टीप मारून घ्यायची. मी जशी मारते ना त्या पद्धतीने खालच्या साईडला थोडंसं लॉक करायचं आहे आणि त्याच्यानंतर एकदा मार्जिन पकडून वरपर्यंत सेम शिलाई घेऊन यायची आहे. बघा अगदी व्यवस्थित अशी. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला एकदा समजला नाही तर दोन तीन वेळेस बघा, पण ह्या पद्धतीने ब्लाऊज तुम्ही ट्राय करा आणि नंतर मला कमेंट करून कळवा की ताई आमचा ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित बसला नाही किंवा कस्टमर नाराज झालं. तर बघा इथे डबल फोल्ड केलेली आहे ही टीप आणि ह्याच्यावरती ना आपल्याला मध्यावरती पाच नंबरची शिलाई देऊ शकता. तुम्हाला जर का जास्त प्रॅक्टिस असेल ना तर तुम्ही डायरेक्ट याच्यावरती आयसुद्धा बनवू शकता, फक्त त्याचं अंतर जे आहे ते सेम आलं पाहिजे, बाकी काही अडचण नाही. तर बघा आपली बोलताना म्हणजे बोलता बोलता ही टीपसुद्धा जी आहे ती झालेली आहे मारून. तर हा पार्ट झालेला आहे आपला तयार. आता आपण दुसरा पार्ट जो आहे तो तो तयार करून घेऊ, ज्या बाजूला आपण हुक लावतो तो. तर बघा त्याच्यासाठी पण मी आता इथे दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ही बाजू जी आहे ना ती सरळ बाजूवरती आपल्याला अस्तर जोडायचं आहे. खालच्या साईडने अर्धा इंच फोल्ड केलं आणि व्यवस्थित असं परत डबल फोल्ड केलेलं आहे आणि खालच्या साईडने सुरुवात केलेली आहे. बघा इथे खालच्या साईडला व्यवस्थित टीप लॉक करायची आहे आणि बरोबर एक दाब मार्जिन पकडून वरपर्यंत टीप मारून घ्यायची आहे. तर कसा वाटतोय मैत्रिणीने व्हिडिओ बरोबर मला सांगा नक्की कमेंट करून, की तुम्ही जर का जास्तीत जास्त शेअर केला केला किंवा तुम्ही जास्तीत जास्त कमेंट्स केली, सपोर्ट केला तरच व्हिडिओ बनवायला पण थोडंसं बरं वाटतं. आणि व्हिडिओला काही कमेंट्स आल्या नाही किंवा लाईक केलं नाही तर मग व्हिडिओ बनवायलासुद्धा असं वाटतं की नको बनवायला, कोणाला आवडत नस नसतील किंवा कोणापर्यंत हे पोचत नसतील म्हणून मग मी काय बनवत नाही व्हिडिओसुद्धा. तर तुमच्या कमेंट आल्या होत्या म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. तर वरच्या साईडने आपण इकडे एक टीप मारून घेतलेली आहे फिनिशिंगची आणि नंतर आपण ह्याला हातशिलाईसुद्धा करणार आहोत. तर दोन्ही पार्ट जे आहे ते समोर समोरचे ठेवायचे आहेत आणि चेक करून बघायचं आहे. तर ते अगदी व्यवस्थित आलेले आहेत. आणि आपण आता बॅक साईडचा पार्ट घेतला आहे आणि इकडे आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत.
तर इकडे ना
आपण उंचीचं माप घेतलेलं आहे बॅक साईडला, तर साडेतेरा इंच तयार आहे. तर साडेतेरा इंचावरती हा पार्ट ठेवायचा आहे आणि हा टीप मारून घ्यायचा आहे बरोबर. तर डबल टीप मारली ना तर अगदी व्यवस्थित असं लॉक होऊन जातं. एक सिंगल टीप व वरती आहे ना म्हणजे टीप जी आहे ती ताणल्यासारखी दिसते, त्याच्यामुळे ना डबल टीप मारीत चला प्रत्येक ब्लाऊजला, शोल्डरला सुद्धा. तर आपलं झालेलं आहे डबल टीप मारून. एक्स्ट्राचा शोल्डरचा थोडाफार कपडा असेल तो कट करून घ्यायचा आहे. तर माझा झालेला आहे इथे कट. त्याच्यानंतर आपण आता बाही तयार करून घेणार आहोत, पायपिंग करणार आहोत आणि साईड फिटिंग करणार आहोत. तर इथे बघा कपडा घेतलेला आहे मी आणि ह्याच्या अशा तिरप्या पट्ट्या काढायच्या आहेत. तर डबलची पायपिंग करायची असेल तर थोडीशी जास्त रुंदीची पट्टी काढायची आहे दीड इंचाची. तर व्यवस्थित बघा. तर मी इथे पट्ट्या ज्या आहेत त्या अगदी जास्त मोठ्या कशा होतील या पद्धतीने मी काढलेल्या आहेत. तर तिरप्या कपड्यावरती या पट्ट्या कापायच्या आहेत. या पट्ट्या अशा कापल्या ना तर बरोबर आपली पायपिंग जी आहे ती मस्त येते. आता पट्ट्या आपल्या कापून झालेल्या आहेत. तर बरोबर सरळ सरळ कधी जोडायचं नाही आहे, दोन्हींचे विरुद्ध बाजूला टोकं येतील या पद्धतीने आपल्याला ही पायपिंग जी आहे ती पट्टी ती तयार करून घ्यायची आहे. आणि डबल टिप मारून मोठीच्या मोठी अशी पट्टी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. व्यवस्थित बघा आणि ह्या पद्धतीने सगळा जो ब्लाऊज आहे तो तुम्ही जर का फॉलो करून शिवला तर तुमचा ब्लाऊज अजिबात व्यव म्हणजे चुकणार नाही. अगदी कस्टमर जे आहे ते तुमच्याकडे डबल येईल. तर इकडे बघा सुरुवात केलेली आहे. इथे पुढच्या साईडला अर्धा इंचाने फोल्ड केला आणि दोन म्हणजे डबलची पायपिंग जी आहे ती म्हणतो ना आपण ती बनवत आहोत. आणि मार्जिन जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी एकसारखी यायची आहे. दोन्ही जी कपडा जो आहे तो पायपिंगचा तो व्यवस्थित असा एकावरती एक ठेवून आणि कपडा जो आहे तो खेचायचा पण नाही आहे. अगदी अलगद हाताने हा लास्टपर्यंत टिप मारून घ्यायची आहे. तर बरोबर दोन पदरं पकडून म्हणजेच ही पायपिंग जी आहे ती अगदी फुगीर येते आणि पलटी पण पडण्याचे ते चान्सेस अगदी कमी. तर तुम्ही ही प्रोसेस फॉलो करा. तर मी एकसारखी मार्जिन पकडून अगदी लास्टपर्यंत टिपा मारून घेतलेल्या आहेत. बघा एक टिप मार्जिन, एकदा मार्जिन म्हणजे कमी मार्जिन घ्यायचे आहे, कारण का आपण डबल पदर इकडे केलेला आहे. आणि जिथे आपलं शोल्डर आहे ना तिथे थोडासा हा कपडा जो आहे वरचा फक्त पायपिंगचा तो खेचून घ्यायचा आहे. आणि शोल्डरची जी मार्जिन आहे ती बॅक साईडला तिची दिशा येईल ह्या पद्धतीने फॉलो करा. तर बघा, लास्टपर्यंत आपण टीप मारून घेतली ना, आता इथे आपण फोल्ड करून घेतलेला आहे अर्धा इंचाने. त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत आणि नॉच देतानाही एक्स्ट्राचा कपडाही कट करायचा आहे आणि कुठे म्हणजे मेन ब्लाऊजचा गळ्याचा कपडा कट होणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी नॉच देऊन घेते आणि आपण आता पुढची प्रोसेससुद्धा लगेच फॉलो करणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे किती शिलाई आहे असल्या ब्लाऊजची मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता आतली मार्जिन जी आहे ती अंगठ्याच्या साहाय्याने मध्यभागी लोटायची आहे, म्हणजेच ह्या ब्लाऊजच्या पायपिंगच्या पोटामध्ये बाहेर अजिबात आली नाही पाहिजे. आणि बरोबर जिथे टीप मारलेली खाचा आहे ना, ह्या खाचेमध्ये लास्टपर्यंत टीप मारून घ्यायची आहे, मी जशी मारते त्या पद्धतीने. आणि कपडा जर का पुढे सरकत नसेल, आता इथे चार चार पदर झालेले आहेत, त्याच्यामुळे कपडा थोडासा पुढे सरकायला कधी कधी प्रॉब्लेम देतो, नसेल तर अगदी हलक्या हाताने लोटत जायचा आहे कपडा. तर बघा, आपली पायपिंग जी आहे ती इथे ह्या पद्धतीने रेडी होत आहे, मी जशी तयार करते त्या पद्धतीने. तर ही पुढच्या एका हाताने मी बघा दोन बोटाच्या साहाय्याने टीप जे आहे ते लोटत जात आहे. तर तुम्ही ही पद्धत फॉलो करा आणि आतली मार्जिन बरोबर ह्या टीपच्या खालीच आली पाहिजे, जेणेकरून पायपिंग जी आहे ती तुमची पलटी पडणार नाही आहे. पायपिंग संपत आल्या आल्याच लगेच आपण याला इकडे हुकाचे आळेसुद्धा बनवलेले आहेत व्ही आकाराचे, आणि ते पण अगदी व्यवस्थित असे एकसारखी मार्जिन पकडून. तर इकडे तुम्हाला कुठे दो धागे दिसत असेल, आता हा ब्लाऊज जो आहे ना थोडासा धागे निघणार आहे, तर कुठे जर का तुम्हाला धागे निघलेले दिसत असतील ना तर तुम्ही ते कट करून घ्यायचे आहे. आता इथे बघा, आपण बाही जोडणार आहोत, त्याच्या अगोदर इकडे मोंढ्याची साईड चेक करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे बघा व्यवस्थित असं आता बाही तयार करून घेणार आहोत. तर बाहीची रुंदी मी चेक केली. त्याच्यानंतर इकडे सुलट्या बाजूवरती अस्तर ठेवायचं आहे बाहीचं आणि बरोबर खालच्या साईडने डिझाईन बघून टीप मारायची एकदा मार्जिनप्रमाणे. त्याच्यानंतर इकडे खोल बाजू खोल बाजूच्या समोरच आली पाहिजे अस्तराची. त्याने काय होईल की दोन्ही ब्लाऊज वेगवेगळ्या बाह्यांच्या तयार होतील, बाह्या वेगवेगळ्या साईडच्या म्हणजे दोन्ही हाताच्या दोन. आणि तुम्ही जर का चेक न करता जर का आधीच एक बाही तयार केली नंतर दुसरी तयार तयार जर का केली ना तर कधी कधी काय होतं एकाच हाताच्या दोन्ही बाह्या तयार होतात. तर तसं न करता ही पद्धत ट्राय करून बघा. त्याच्यानंतर बघा इथे आपण आता टीप मारून घेत आहोत बाहीला. तर इकडे आपली बॉबिन संपलेली आहे, तर बॉबिन आपण भरून घेऊ आणि लगेचच ब्लाऊजची बाही तयार करायला सुरुवात करणार आहोत.
तर बॉटम टीप मारून झाल्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला एक दाब टीप द्यायची आहे, त्याने कपडा जो आहे तो इकडे तिकडे सरकत नाही. त्याच्यानंतर बॉटमवरती परत एक टीप मारून घ्यायची आहे आणि बाही जी आहे ना ती ह्या पद्धतीने एक दाब मार्जिन आणि एकसारखी आपल्याला ही टीप जी आहे ती मारून घेतली. त्याच्यानंतर बघा इकडे एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो सगळा कट करून टाकायचा आहे. मेन फॅब्रिकचा फक्त अस्तरप्रमाणे बाही ठेवायची आहे. ही झालेली आहे आपली बाही तयार, व्यवस्थित असं बघा. त्याच्यानंतर इकडे एकसारखी बाहीसुद्धा तयार झालेली आहे. दोन्ही म सेंटरचा नॉच देऊन घेतलेला आहे आणि सेंटरचा नॉच जो आहे तो बरोबर शोल्डरच्या टिपेवरती मॅच करायचा आहे. आणि अंतर आता आपल्याला ही पट्टी जी आहे ती फक्त सव्वा दोन इंचाची ठेवायची होती, म्हणून आपण ही पट्टी सव्वा दोन इंचाचीच ठेवलेली आहे आणि लास्टपर्यंत दोन्ही साईडला टिप मारून घ्यायची आहे आणि परत एक व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे डबल. तर झालेली आहे आपली एक बाही जोडून. त्याच्यानंतर सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूची पण इथेही मी सव्वा दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि बरोबर सेंटरवरती सेंटर मॅच केला बाहीचा. आणि मागची जी टीप आहे म्हणजे मागची जी पट्टीची जी मार्जिन आहे ना शोल्डरची ती बॅक साईडलाच आपल्याला ही वळवायची आहे. तर त्याच्यानंतर इकडे बघा दुसऱ्या साईडलाही मी सेंटरपासून बाही का जोडते मैत्रिणींनो की बाही जी आहे ती कमी पडत नाही आणि बरोबर एकसारखी बाही येते, कोणत्याही साईडला कमी जास्त होत नाही. तुम्ही पद्धती फॉलो करा. डबल टिप मारून बाही इकडे दुसरीसुद्धा रेडी. आता आपण साईड फिटिंग करून घेणार आहोत. तर बॅक साईडचा मध्य काढला आणि त्याच्यानंतर इथे सरळ लाईन मारून घेतलेली आहे आणि बॅक साईडच्या मध्यावरती व्यवस्थित असं कपडा ठेवायचा आहे. म्हणजे ह्या पुढच्या साईडचे टोकं आहेत ना ते बरोबर मध्याला मॅच करायचे आहेत आणि वरपर्यंत टिप मारायची आहे. तर हे मी का केलं तर बघा इथे ना आपला साईड फिटिंग करायला थोडासा कपडा जो आहे तो कमी जास्त पडत होता, म्हणून मग मी अगोदर एक टीप मारून घेतलेली आहे. दीड इंच मार्जिन सोडून आणि एकसारखं करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण आता हे ह्या पद्धतीने आतमध्ये दुमड घालायचे आहे. सुटे पदर जे आहे ते आपल्याकडे इंटरलॉकची मशीन नाही आहे म्हणून आपण ही पद्धत जी आहे ती फॉलो करत आहोत मैत्रिणींनो. आणि ही पद्धत पण म्हणजे इंटरलॉक नाही केलं तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही किंवा आतमध्ये ब्लाऊज वेअर केल्यानंतर अजिबात टोचत नाही किंवा इचिंग होत नाही. त्या ब्लाऊजचे धागे वगैरे जे आहेत सगळेचे सगळे हे इनव्हिजिबल होतात, त्याच्यामुळे ही पद्धत फॉलो करा. तर बघा ह्या पद्धतीने मी हे वरपर्यंत एकसारखी आणि सरळ साईड फिटिंग तुमची येत नसेल तर तुम्ही ही पद्धत नक्की शकता.
फॉलो करू.
तर बघा आत्ता आपल्याला काय करायचं आहे की याचा कमर घेर आणि दंड घेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. जो त्यांचा माप मापाचा जो ब्लाऊज आहे ना तो, तर कमर घेर यांचा आहे अठ्ठावीस इंच आणि दंड घेर जो आहे तो आहे सव्वा पाच इंचाचा. तर तसंच माप आपल्याला इकडे टाकायचं आहे. छाती घेर जो आहे ना तो आलेला आहे ते सव्वा आठ इंचाचा, तर त्या पद्धतीने माप टाकायचं आहे. तर इथे बघा अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात आणि इथे बघा तर इथे सात इंचावरती एक टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वरती आपण टीप मारून घेतलेली आहे सव्वा पाच इंचावरती आणि छाती घेर जो आहे तो घेतलेला आहे सव्वा आठ इंचावरती. तर मैत्रिणींनो, माझी शिकवण्याची पद्धत जर का तुम्हाला आवडली असेल, ब्लाऊज शिवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपल्या इकडे रेडी झालेला आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो जाणार आहे लासलगावला, त्याच्यामुळे फास्टमध्ये आपण हा तयार केलेला होता. साईड फिटिंग जी आहे ती अगदी म्हणजे मोंढ्याचे जोड आहे ते एकावरती एक अगदी सरळमध्ये आलेले आहेत. तर संपूर्ण ब्लाऊज आपला इकडे रेडी झालेला आहे. कसा वाटला ब्लाऊज नक्की कळवा. चलो बाय बाय, भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.